नमस्कार. आपल्या प्रतिभावंत लेखणीने मराठी भाषेला ज्यांनी समृद्ध केलं, समस्त विश्वाला कविता, लेखक, समीक्षक या सर्व साहित्य प्रकारात अनमोल असा ठेवा दिला, असे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कवी, लेखक, समीक्षक असणारे विंदा करंदीकर यांची आज जयंती. ऐकूयात त्यांचे खास कविता आजच्या या व्हिडिओमधून. चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो अखंड चालायचे म्हणून, धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे, सारेच पंथ प्यारे. डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवाचे, हे शीड तोडिले की अनुकूल सर्व वारे, अनुकूल सर्व वारे. मगरूर प्रांगणांचा मी फाडला नकाशा, विझले तिथेच सारे ते मागचे इशारे, विझले तिथेच सारे ते मागचे इशारे. चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, हे जाणतो तयाला वाटेल तेथ न्यारे, हे जाणतो तयाला वाटेल तेथ न्यारे. आशा तशी निराशा हे श्रेय सावधांचे, बेसावध कैसे डसणार हे निखारे, बेसावध कैसे डसणार हे निखारे. मनपूर्वक धन्यवाद.